शिवाजी Maharajanchi kirti Befam होती. Maharajanchi kirti Befam, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घाली सेने, दरबारी पुचती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान. नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीनं. त्याच घोड दळ पायदळ, फौज फाटलई बकळ, अंगिदा हत्तीच बळ, पाहणारा कापे चुळचुळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत. तेजीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ, आई जिजाऊ काय म्हणाल्या? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर तो या अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमानच आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, पण असा भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धडा सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान झाला बेगुमान. नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियाण्याला, नक्षीदार शामियाण्याला. आणि अशा या शामियाण्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्य बंड त्याच्या संगतीला, सय्य बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. बर का, जीवा महाला नावाचा एक डोंबारी होता. अहो म्हणत्यात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजांना पाहून, महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, हा, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहिरी, जिरा जिर रजी जी जी जिरा जिर रजी जी जी जिरा जिर रजी जी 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 जी. हा, पण आपला राजा बी काही कच्चा गुरुचा चेला नव्हता बर का. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालायची त्याची सावध बारी, जिरा जिर रजी जी जी जिरा जिर रजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान महाण्याला, खान दाभिमान महाण्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एरबडला. तितक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा फेकडाला, पोटामंदी बिचवा फेकडाला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टर्रा टर्रा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतडा बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले आए प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला दृष्टीचा घात, पावन केला दृष्टीचा घात, लावली गुलामीची हो वाट, मराठशाहीचा मांडला थाट जी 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 जी, मराठशाहीचा मांडला थाट जी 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 जी. वंदन माझे जिजा माता तुझी चरणाला, तुझी चरणाला, आणि तुझ्याच पोटी वीर शिवाजी आला जन्माला, शिवाजी आला जन्माला, शिवाजी आला जन्माला. शिवाजी.